नियोजन भवन नांदेड यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित जागतिक ज्येष्ठ नागरिक कार्यशाळेचे आयोजन समाज कल्याण सहाय्यक आयुक्त जिल्हा विधी सेवा प्राधिकरण व महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघ फेस्कॉम मराठवाडा प्रादेशिक विभाग उत्तर नांदेड यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित जागतिक ज्येष्ठ नागरिक कार्यशाळेचे a... आयोजन आज जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवन येथे करण्यात आले होते समाज कल्याण सहाय्यक आयुक्त शिवानंद मिनगिरे अशोक तेरकर डॉक्टर हंसराज वैद्य निर्मला कोरे यावेळी ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते यांची उपस्थिती होती नांदेड जिल्ह्यातील ज्येष्ठ नागरिकांनी शासनाच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या वयोश्री व तीर्थदर्शन योजनेचा मोठ्या प्रमाणात लाभ घेतला राज्य शासनाच्या सर्व समावेश धोरणांमध्ये ज्येष्ठ नागरिक धोरण दोन हजार तेराची प्रभावीपणे अंमलबजावणी सुरू आहे ज्येष्ठ नागरिकांनी आरोग्य तपासणी उपचार शिबिर मोठ्या प्रमाणात राबवले जात आहेत या शिबिरामध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी राबवण्यात येणारे आरोग्यविषयक सोयीसुविधा जास्तीत जास्त प्रमाणात लाभ घेण्यासाठी सांगण्यात आले कार्यक्रमाचे सूत्रसंचालन समाजकल्याण सेवानिवृत्त समाजकल्याण अधिकारी बापू यांनी केले तर आभार लक्ष्मण गायके यांनी मानले सर्वप्रथम सर्व ज्येष्ठ नागरिकांना या जागतिक ज्येष्ठ नागरिक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आज नांदेड येथे सामाजिक न्याय विभागाकडून खूप मोठ्या उत्साहात ज्येष्ठ नागरिक दिन कार्यशाळा या ठिकाणी आपण आयोजन केलेले होते या कार्यशाळेमध्ये फेसकॉमचे विभागीय अध्यक्ष सन्माननीय अशोक तेरकर साहेब तसेच जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय आमचे डॉक्टर हंसराज वैद्यसाहेब डॉक्टर सिद्धिगी साहेब तसेच प्रभाकर आमचे सन्माननीय कोंटूरकर सर आणि इतर सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते सदर कार्यशाळेला आपल्या जिल्ह्याचे विधी सेवाचे सन्माननीय जज सन्मान्य देशपांडे साहेब या ठिकाणी सर्व ज्येष्ठांना मार्गदर्शन केलेलं आहे ज्या काही शासनाकडून योजना आहेत त्या ज्येष्ठांपर्यंत कशा पोहोचवता येतील विविध विभागाकडून ज्येष्ठांसाठी प्रायोगिक बेसवर प्रथम प्राधान्याने त्यांच्यापर्यंत कशा योजना आपल्याला पोहोचवता येतील या अनुषंगाने चर्चा झालेली आहे माननीय जिल्हाधिकारी महोदय वारंवार ज्येष्ठांच्या बाबतीमध्ये संवेदनशील असून त्यांनी बैठका घेऊन इतर एच ओ पण सूचना देत असतात या कार्यशाळेमध्ये फेसकॉम या संघटनेकडून ज्या काही म्हणजे समस्या असतील किंवा शासनाकडे मांडणाऱ्या ज्या निवेदन असतील ते निवेदन आम्ही शासनापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करूया आणि शासनाकडून त्या अनुषंगाने ज्या काही ज यो, योजना ज्येष्ठांपर्यंत पोहोचवता येतील ते पूर्ण करण्याचा प्रयत्न समाज कल्याण विभागाच्या वतीने आम्ही करूया सर्व ज्येष्ठांना परत एकदा मी शुभेच्छा देतो आज आमचे आदरणीय सहआयु सह आयुक्त निमगिरे साहेब यांनी अतिशय चांगल्या प्रकारे कार्यक्रम कार्यशाळा इथली घेतली प्रचंड मोठ्या संख्येने सर्व ज्येष्ठ नागरिक पूर्ण हिंगोली जिल्ह्यापासून नांदेड जिल्ह्यापर्यंतचे सर्व आलेली होती अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये आज चर्चा झाली आदरणीय तेरकर साहेबांनी आणि इतर सगळ्या ज्येष्ठ नागरिकांच्याबद्दल काम करणाऱ्या लोकांनी त्या चांगल्या प्रकारे या स्टेजवर मांडल्या गेल्या आणि मी माझ्या वतीनं आमच्या जे झोपडपट्टीत ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणावर ज्येष्ठ नागरिक राहतात त्यांच्या समस्या काय आहेत आणि सरकारने काय करायला हवं हो। कशा आमच्या त्या मागण्या मान्य कराव्या करायला लागेल याबद्दल मी बोललो माझ्या आमच्या मागण्या फार थोडक्या आहेत साधारणत आमचं धोरण त्यांनी स शासनाने तंतोतंत अंमलात आणावं त्यांनी ज्येष्ठ नागरिकांना राष्ट्रीय संपत्ती म्हणून घोषित करावी आमचं वय वर्ष साठच धरावं आम्हाला काहीतरी महिन्याला मानधन देण्यात यावं अशा एक त्रोटक तोटक तो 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 आमच्या मागण्या आहेत आणि ते शासनाने मान्य कराव्या तसंच आमच्या ज्येष्ठ नागरिकापैकी महिला आणि पुरुष म्हणून विधानसभेवर आणि राज्यसभेवर त्यांना घेण्यात यावं आमचा खास करून मंत्री जसा इतर खात्यांचे मंत्री आहेत तसे ज्येष्ठ नागरिकाचा मंत्री आमचा आम्हाला देऊन सन्मान करावा अशा साधारण मागण्या आम आमच्या आहेत त्या शासनाने अतिशय सहानुभूतीपूर्वक मान्य करण्या कराव्यात एवढंच या मी बोलतो नांदेड जिल्ह्यासह राज्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा स्वते न्यूज